Panvel बस आगारात बऱ्याच बस उभ्या असतात. यातल्या काही बसना दरवाजाच नसल्याचं तर काही बसचे दरवाजे असून लॉक नसल्याचं उघड झालंय. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
आगारात असलेल्या बसेस या उभ्या आहेत आणि बऱ्याचशा बसेस उभ्या आहेत. ह्या बसेस बंद आहेत, लॉक आहेत की नाही त्याची आपण पाहणी करणार आहोत. एकंदरीतच या बसेस कशा प्रकारे उभ्या आहेत, तर या बसेस आपण बघूया. एखादी बस जिथे लॉक्स आहेत आणि त्या ह्या बऱ्याचशा बसेस ह्या ओपन डोअर्स आहेत, ते बघू शकता आपण. या बसेस ओपन डोअर आहेत आणि बसेसमध्ये सध्या तरी कोणी दिसत नाही, परंतु रात्रीच्या वेळेला कोणतीही घटना इथे घडू शकते. एखादा सिक्युरिटी गार्ड किंवा काही नसेल आणि इथे एखादा अनुचित प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. ह्या ओपन डोअरच्या बसेस आहेत. एकंदरीत बघूया. मी आता हा दरवाजा उघडून बघत आहे, बंद आहे. या बसचा दरवाजा पूर्णपणे लॉक केलेला आहे. या बसचा दरवाजा देखील आपण चेक करणार आहोत. हा दरवाजा मात्र उघडलेला आहे. हा दरवाजा आपल्याला ओपन झालेला दिसतोय. ह्या लॉक झालेला नाहीये हा दरवाजा, ह्याचं रियालिटी आहे. काही बसेसचे दरवाजे आहेत हे लॉक आहेत, मात्र काही बसेसचे दरवाजे आहेत ते ओपन आहेत. नियमानुसार प्रत्येक दरवाजे जेव्हा बस उभी असते रात्रभर किंवा एका ठिकाणी, तेव्हा त्याचे दरवाजे हे लॉक असले पाहिजेत. काही नियमांचं पालन आहे, काही नियमांचं पालन आपल्याला इथे दिसून येत नाहीये. Panvel डेपोचा हा एक भाग आहे जिथून एंट्री पॉइंट केल्यानंतर इथे भंगारात असलेल्या बसेस आहेत, काही गाड्या आहेत. तुम्हाला दाखवू इच्छिते, ह्या काही गाड्या आहेत, बसेस देखील आहेत आणि इथे मात्र कोणतेही सुरक्षा रक्षक नाही. एक फक्त आतमध्ये न जाण्यासाठी हे आहे. ही एक जागा आहे जिथे कोणी जाऊ शकतो आणि अंधारात आपण बघतो की उरणचा हा बस स्टॉप आहे आणि पूर्ण अंधार आहे. महिला आहेत या अंधारात बसलेल्या आहेत, बसची वाट बघतायत आणि या अंधारात बसलेले आहेत. एकंदरीतच इथे जी लाईट व्यवस्था आहे ती पण व्यवस्थित नाहीये. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee 24 Taas.